नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्याबरोबर महादेव आपल्याबरोबर आज ॲड झालेले आहेत आपल्या चॅनलवरती आणि ते आज महत्त्वाचं म्हणजे हे सांगणार आहे, वनरक्षक भरतीचा आता कागदपत्र तपासणी चालू आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात त्यांनी फॉर्म भरला होता. तर कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा हे तीन केंद्र निवडण्यात आलेले आहेत कागदपत्र चेकिंगसाठी. तर त्यांनी काल सातारा या ठिकाणी कागदपत्र पडताळणी करून आलेले आहेत. तर आता वनरक्षक भरतीला प्रॅक्टिकली खरोखर कोणते कोणते कागदपत्र लागतात हे आपण यांच्याकडून जाणून घेणार आहेत. तर सर्वांनी व्यवस्थित ऐका आणि आपले कागदपत्रे सर्वही असणं गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला कुठली कागदपत्र महत्त्वाची आहेत?
पहिल्यांदा आपल्याला आवेदन अर्ज आपले लेखी पेपर झालेला फॉर्म काय आपलं ॲडमिट कार्ड.
Admit card.
Admit card आणि त्यातनंतर ती आपल्या गेटवर जाताना बघते ती आणि ID proof म्हणून Aadhaar card, PAN card, driving licence यापैकी एक. आणि त्यानंतर आत गेलं ना, आत गेलं मग ती आपले त्यांच्या आपल्या टेबलला तिथं हे बसून घेते ती. टेबलला बसून गेल्यानंतर त्यांना आपल्याला मग हे सगळे डॉक्युमेंट्स, प्रत्येक डॉक्युमेंटचे एक एक झेरॉक्स, 10वी 12वी.
सर्व डॉक्युमेंट ओरिजिनलच लागत आहेत का?
हां, ओरिजिनल ओरिजिनल लागते, सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल लागते.
अच्छा.
10वी 12वी लागते, बोर्ड सर्टिफिकेट ते प्रमाणपत्र, परत डोमासाईल, डोमासाईल लागतं, परत EWS जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल, परत लहान कुटुंब प्रमाणपत्र, एक फोटो लागतो आहे.
हां, ही आता जे लहान कुटुंबाचं जे सर्टिफिकेट लागतंय ते आपल्याला कशा प्रकारे पाहिजे? म्हणजे आता काय त्याचा नक्की मुलांना, आता समजा माझं लहान कुटुंबाचं सर्टिफिकेट घ्यायचं आहे मला, तर त्यामध्ये काय स्पष्टीकरण द्यायचं आहे मला?
त्यात आपलं पूर्ण नाव, वडिलांचं पूर्ण नाव, वय, परत ते कुठल्या ह्याच्यात आपण वन विभाग साठी फॉर्म भरला आहे ती, आणि जे म्हणजे जे मॅरेज झाले त्यांच्यासाठी त्याच्यावरती माहिती लिहायची.
हां, म्हणजे आपली पूर्ण माहिती त्यामध्ये ही डिस्प्ले करायची आहे त्यांना. जर तुमचं लग्न झालेले जर असेल तर तुम्ही तुमच्या आईवडिलाचं नाव, तुमच्या भावंडाचं नाव आणि प्लस तुमचं लग्न झालं म्हणून तुमची बायको असेल लग्न झालं ती आणि तुम्हाला मुलं किती आहेत त्यामध्ये मेन्शन करायचं आहे यामध्ये तुम्हाला.
हां, मुलं
आणि पुढं त्यानंतर
मेडिकल सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेट ती आमच्याकडं होतं, पण तिने काय आम्ही दावलं त्यांना, पण तिने एवढं मग घेतलं नाही तिने.
अच्छा, तर बघा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की बरेच मुलं म्हणतात सर आम्ही मेडिकल सर्टिफिकेट सरकारी दवाखान्यामध्येच घेऊ का कुठल्या आपल्या प्रायव्हेट डॉक्टरचं लागतं का? तर बऱ्याच मुलांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आपल्या जिल्हा चिकित्सा रुग्णालय म्हणजे शासकीय रुग्णालयामधलंच गरजेचं आहे आणि कंपल्सरी असं काय यांचं पाहिलेलं नाही. यांचं म्हणणं काय बघितलं आणि आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी बघतायत काही ठिकाणी बघत नाहीत, असं कन्फर्म नाही की तुम्हाला लागणं गरजेचं आहे, परंतु काढूनच घेऊन जावा, एका डॉक्युमेंट पाय अडचण येऊ नये.
आणि ज्याच्याकडं ॲडमिट कार्ड नाही त्यांच्यासाठी ती म्हणते एखाद्या काय जणांचं परीक्षा हॉल परीक्षेत जमा करून घेतले, मग त्यांच्याकडे ती म्हणते तुमचा पेपर कवा झाला आहे आणि कुठे झाला आहे ते आम्हाला लिहून द्या.
हां,
नसलं तरी चालते, काय जणाकडे ॲडमिट कार्ड नाही तर नसले तरी चालते, असं प्रॉब्लेम नाही, काय नाही.
मग काय प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो, काही मुलांना अशी अडचण आहे की तुमचा आवेदन अर्ज आहे आणि तुमच्याकडे ॲडमिट कार्डच नाही. ज्यावेळेस तुम्ही पेपरला गेला आणि पेपरला गेलेले काही काही केंद्रावरती तुमचं जमा करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही कागदपत्राला आल्यानंतर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही, घाबरून जाण्याचं गरज नाही, गोंधळून जाण्याची गरज नाही. तुम्हाला तिथं डायरेक्टली लिहून द्यायचं आहे की मी या ठिकाणी केंद्रावरती पेपर दिलेला आहे आणि मी तिथे जमा केला, एवढंच तुम्हाला लेखी लिहून द्यायचं आहे, घाबरण्यासारखं काहीच नाही. आणि तुम्हाला आता सर्व यांनी जेवढे काय वनरक्षकाला कागदपत्र लागत आहेत सर्व प्रॅक्टिकली कालच जाऊन आलेले आहेत, दुसराच दिवस होता त्यांचा, सातारा या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे. एवढे सर्व कागदपत्र व्यवस्थित काढा आणि तुम्ही पुढं आता जे जाणार आहेत त्या मुलांना पण हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा, जेणेकरून त्यांच्याकडे काय कागदपत्र नसतील तर ते लगेच उपलब्ध करून घेतील. सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आहे मित्रांनो यामध्ये की आता जी सर्व डॉक्युमेंट सांगितलेली आहेत हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही ज्यावेळेस वनरक्षकचा फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्म भरायच्या लास्टच्या तारखेच्या आतली सर्व कागदपत्र गरजेचे आहेत. त्याचा तुम्ही आज काढताना उद्या घेऊन जाचाल तर चालणार नाही मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये बाहेर काढले जातील. त्यामुळे कागदपत्र व्यवस्थित अगोदर काढलेले आहेत, कोणाचे हरवलेले असतील तर त्याचे झेरॉक्स वगैरे व्यवस्थित काढून ठेवा. सर्व डॉक्युमेंट तुमचे ओरिजिनल पाहतात आणि झेरॉक्स घेतात, ओरिजिनल डॉक्युमेंट आपल्याला माघारी दिली जातात.
हां हां, झेरॉक्स देतात, परत देताना झेरॉक्स एक एक प्रत्येकाने वजन
तर मित्रांनो तुम्ही फक्त तिथे झेरॉक्स ट्रू कॉप्या जमा करायच्या आहेत, ओरिजिनल आपल्याला माघारी भेटणार आहेत. आता ही डॉक्युमेंटची प्रोसेस किती दिवस चालणार तुम्हाला सांगितलं असेल त्यांनी तिथं, म्हणजे 29 तारखेपासून 13 तारखेपर्यंत लास्ट आहे.
13 तारखेपर्यंत चालणार आहे. 13 तारखेपर्यंत. हां,
आणि आता तुम्ही तिथं काल कागदपत्र दिले, तुमच्या त्या वन अधिकाऱ्याशी संपर्क आला, त्यांच्याशी काय तुम्ही थोडं माहिती वगैरे घेतली की बाबा सर ग्राउंड कधी चालू होणार आहे? कारण बऱ्याच मुलांनी आता 3-4 महिने झालं कंटिन्यू प्रॅक्टिस चालू आहे 5 किलोमीटरची, तर काय ठिकाणी डॉक्युमेंट घेऊन लगेच ग्राउंड घेतलं. तर तुमच्या कोल्हापूरचं काय तुम्हाला त्यांच्याकडून काय चान्सेस आले की ऐकण्यात आले कधी होईल ग्राउंड कोल्हापूरचं
तरी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात अंदाज त्यांचा आहे.
अंदाज असं त्यांचा?
हां, लगेच प्रोसेस करणार आहे.
तर मित्रांनो तुम्हाला एक अजून महिना भेटणार. कोल्हापूर जिल्ह्याला ज्या मुलांनी फॉर्म भरलेला आहे त्याला मिनिमम 14 तारखेच्या पुढं तुमचं एक 8 दिवसानंतर चालू होण्याची शक्यता आहे.
वजन आहे तुमची.
आणि अजून यामध्ये त्यांनी शारीरिक काय मोजमापणी तुमची पाहिली?
पहिल्यांदा वजन चेक केलं.
हां,
वजन चेक केल्यानंतर हाईट बघितली.
वजनाला काय आट होती का अशी का
नाही, तशी काय नव्हती तिथं.
का ती मध्ये सांगत होती जेवढी हाईट आहे तेवढेच वजन पाहिजे काय नाही ना तसं काय?
नाही, तसं काय नव्हतं. नाही नाही, तसं कोणालाच काय केलं नाही. आणि परत नंतर चेस्ट चेक झाली. चेस्ट चेस्ट आपल्या म्हणजे फुगवून, हा पोलीस हां
छाती उंची चेस्ट किती लागते आपल्याला? त्याला पोलीस भरती रिलेट सेमच 79 न फुगवता आणि 5 सेंटीमीटर फुगवता सेमच वनरक्षकाला देखील छाती उंची आहे.
फुगा होता.
त्यानंतर पुढे अजून काय पाहिलं का तुमचं शारीरिकमध्ये?
नाही, एवढं तीनच बघितलं.
हाईट किती लागते आता?
हाईट आता ते 63 65 काय तर आहे. हां,
163 उंची त्यांची पाय घेतलेली आहे, कारण वनरक्षकला हाईटमध्ये सूटच दिलेली आहे ऑलरेडी. त्यामुळे एवढं त्यांचं डॉक्युमेंट आणि फिजिकल पाहिलेलं आहे. एक महिन्याभरात त्यांचं 20 तारखेच्या आसपास यांचा अंदाज आहे की आमचं फिजिकल सुरू होईल. आणि तुमचं मुलांना तुम्हाला मार्क किती आहेत, तुमचं काय किती मार्क पडलेत तुम्हाला?
मला 92 मार्क आहे ते लेखेला 120 पैकी.
आणि त्या दिवशी जे आता कागदपत्र चेकिंगला आली होती मुलं, तर त्यामध्ये रेशो काय होता मुलांचा मार्किंगचा?
रेशमी त्या दिवशी सगळी मी असे हे केले, सिरियल केली ती सगळी 90 प्लसची मुलं त्या दिवशी होती.
तुम्ही दुसऱ्या दिवशी होता, बरोबर आहे का नाही?
हां.
तर पहिल्या दिवशी साधारणतः 100 प्लस मुलं असणार आहेत मग, आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी केले पाहिजे 90 प्लस सर्व मुलं असणारच आहेत.
100 प्लस, हां, 100 प्लस. हां हां.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो वनरक्षक भरतीला कालच जाऊन आलेल्या मुलाची आपण आज मुलाखत घेतलेली आहे आणि प्रॅक्टिकली जे कागदपत्र त्यांना लागतायत, तुम्हाला लागतायत, ते त्यांनी त्यांच्या अनुभवातून फ्लॅश केलेले आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पडेल. जय हिंद.